पेठ सांगली रस्त्यावर भीषण अपघात, एक जण ठार, एक जण गंभीर जखमी, 4 मेंढ्या ठार. पेठ सांगली मार्गावर मंगळवार दिनांक 9 रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान बावची फाट्याजवळ भरधाव ट्रकने मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने संजय धनवडे वय 45 वर्ष, राहणार दुधगाव, तालुका मिरज यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात 4 मेंढ्या ठार तर 7 मेंढ्या जखमी झालेल्या आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार इस्लामपूरहून सांगलीकडे भरधाव वेगाने निघालेला ट्रक क्रमांक MH 45 D 126 Bavchi फाट्याजवळ आला असता या ट्रकने मोटरसायकल क्रमांक MH 10 T 5789 ला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील संजय आनंद धनवडे वय 45 वर्ष हे जागीच ठार झाले, तर सुदीप आदिनाथ पाटील वय 34 वर्ष, राहणार दुधगाव हे गंभीर जखमी झालेले आहेत. अपघातानंतर ट्रक चालकाने समोरून येणाऱ्या मेंढ्यांच्या कळपावर ट्रक चालवला. यात 4 मेंढ्या ठार तर 7 मेंढ्या जखमी झाल्या. संतप्त नागरिकांनी ट्रक चालक उत्तम गणपती साळुंखे, राहणार संजनगर, सांगली याला पकडून चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. या घटनेचा पुढील तपास ASHTA पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यादव करीत आहेत.